नमस्कार फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मजेत ना? तर आज आम्ही आलेलो आहोत एका लग्नामध्ये, पण तिथे लग्नामध्ये आम्ही याच्यासाठी आलेलो आहोत का एक song आहे त्या मीनाताईंचं. तुम्ही बॅनर बघू शकता, इकडे सगळी तयारी चालू आहे आणि या songचा आम्ही शूट करणार आहोत. आज पापड्या आहेत आणि बघूया अजून आतमध्ये कोण कोण आहेत आणि आपल्या सोबत कोण कोण आहे ते. तर चला मग आपण आतमध्ये जाऊया. तर इकडे सगळी लग्नाची तयारी चालू आहे, सर्व सगळे मंडळी. आणि इकडे बघू शकता तुम्ही आपल्यासोबत सगळ्या ग्रुप डान्सर, हा डान्स. हाय बसल्या सगळ्या आणि आज आहे. हो हाय, झोपली. आणि इथे बघू शकता ही नवरी आहे आपली. मीना ताई, ताई, मीना ताई, पप्पी ताई, हाय. तर इकडे चुडा घालायला घेतलाय. हाय. इकडे सगळे चिल्ड्रन पार्टी आणि आमच्या song मध्ये सगळे चिल्ड्रन पार्टी पण असणार आहे, तर तुम्ही नक्की बघा. असं ए दीदी इकडे बघ ग. एक मिनिट, एक मिनिट. ए दीदी, दीदी हे बघ इकडे बघ, हाय कर, हाय. अगं हाय कर ना, हाय. मांडव सजवायची टेक्निक बघायची का तुम्हाला? तिकडे दाखवा. तिकडे पण मांडव सजवत होता. इकडे श्याम सर
हाय.
आणि प्लस दीदी डान्स करताना. तर सुशांत दादांचं हे song आहे. इकडे हाताला दुखापत झालेली आहे दादाच्या, तरी पण ते कामामध्ये बिझी आहेत. सांगा आपल्या song विषयी.
हा song आहे ना, एका मुलीची लहानपणाचा हल्दीमध्ये कन्वर्ट करण्यासाठी, आणि तिने लहानपणी काय केलंय आणि आता काय करते आणि आता तिचं लग्नाचं जो वातावरण आहे त्यात हा song आम्ही मर्ज केलाय आणि हा स्टोरीमध्ये कन्वर्ट करून हल्दी song घेऊन येते तुमच्यासाठी.
तर नक्की सगळ्यांनी बघा. आणि हा तुमच्या चॅनल येणार आहे?
हा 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 माझ्या चॅनलला येणार आहे. songचं नाव आहे दुधाची साय अगं मीनाची माय.
इकडे कॅमेरामॅन रोशन दादा हाय.
थोडा इकडे हो, थोडा
कसं काय चालू आहे तुमचं काम?
बेटा तिकडे हो ना थोडासा.
व्यवस्थित एकदम.
हो अजून बस.
झोपा नाही आम्हाला.
नाही, कामाची एवढी घेतलेत का काय झोप आहे ना.
अंगाशी सर्व.
चला.
आलंय, किती राहिले रे?
तर अशा प्रकारे आमची शूट झालेली आहे. मस्तपैकी जेवण वगैरे करून झालेलं आहे, नाश्ता पण केलेला आहे आणि आता मी निघतोय. तर आता इकडे पॅकअप करूया. तर सर चला बाय दा, bye Bye bye.
Bye bye bye.
चला बाय सुशांत दादा, bye.
चलो bye, thank you for coming.
<laughs> आता मी निघतोय.
बाय.
ओके ताई,
धन्यवाद सर्व आल्याबद्दल आणि सर्वांनी आवर्जून पहा आमचा गाणं.
ओके नक्कीच.
हा.
भावना ताई बाय. आता आम्हाला फुटेज घ्यायची होती तुमच्या नवरीची चुड्याची, पण अजून काय कासर गेला कुठे? बस बांगड्याची वाट बघतोय. चला ताई, चला बाय. तुमचं अजून चुरा भरून झाला नाही, आता आम्ही निघतोय. इकडे ताईने दाखवत आहे जरा, असं सेटअप बनवलं, याच्यामध्ये काही बांगड्या कमी आहेत म्हणून, नाही तर दाखवलं असतं आम्ही नवरीचा चुरा भरताना. ताई बाय. ए दीदी बाय. हो आम्ही निघतो, चला बघा नक्की उद्या. इकडं आमचं सगळ्या कलाकारिणी थकल्या थकल्या ना? नाही होय मीनाताई बाय. मग आता झालं आमचं काम, आम्ही चाललो. येऊ आता आम्ही उद्या तुमच्या हल्दीला. चला तर इकडे आता सँडी दादा भेटले आपल्याला.
साईडवर. हाय, मस्त एकदम.
कसे आहात? बाकी कसं काय चाललंय?
आहे सगळं व्यवस्थित एकदम.
आता तुम्हाला अजून शूट करायचं एक गाण्यासाठी, लिपसिंग करायचंय.
म्हणून झालं आता.
मग आता चला आम्ही जातोय, परत भेटू नेक्स्ट टाइम.
चलो बाय. नक्की नक्की.
तर जस्ट आताच मी घरी आलेली आहे आणि या व्लॉगमध्ये तुम्हाला कसं काय काय आवडलं ते कमेंट करून नक्की सांगा. बघितलं असेल तुम्ही सुशांत दादांनी किती मेहनत घेतलेली आहे या गाण्यामध्ये. तर खूप मुलींनी मदत घेतलेली आहे, तसेच श्याम सर, तसेच रोशन दादा कॅमेरामॅन, या सगळ्यांनी खूप छान असं काम केलेलं आहे. तर गाणं आपलं लवकरच पडणार आहे मीनाताईचं. तर मग चला तुम्ही ब्लॉगला इथेच एंड करते, परत भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.